नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 May 2024 आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. तर पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. आज मेथीला साधारणतः 12 रुपये ते 15 रुपये दर भेटलेला आहे. 12 रुपये ते 15 रुपये. देशी कोथिंबीर साधारणतः 20 रुपये ते 25 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. 20 रुपये ते 25 रुपये पेंडी. ककडीची आज आवक कमी प्रमाणात आहे. साधारणतः 15 ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. 15 ते 20 रुपये किलो. आणि 2 नंबर ककडी साधारणतः 7 रुपये ते 10 रुपये दर भेटलेला आहे. आज आवक कमी प्रमाणात आहे ककडीची. ही 1 नंबर कोबी साधारणतः 9 रुपये ते 11 रुपये दर भेटलेला आहे 1 नंबर कोबी. आणि 2 नंबर कोबी 7 रुपये ते 9 रुपये किलो दर भेटलेला आहे. 2 नंबर कोबीला 7 रुपये ते 9 रुपये दर भेटलेला आहे. भेंडी साधारणतः 35 रुपये किलो ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 35 रुपये किलो ते 40 रुपये किलो. देशी गवार 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 40 रुपये किलो. दुधी भोपळा 14 रुपये किलो दर भेटलेला आहे, 14 रुपये किलो. देशी मिरची साधारणतः 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 40 रुपये ते 45 किलो. आणि पोपटी मिरची 45 ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवरची आज आवक कमी असल्यामुळे साधारणतः 30 ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे, 30 ते 35 रुपये किलो. 1 नंबर टोमॅटो साधारणतः 17 रुपये ते 20 रुपये दर भेटलेला आहे. 2 नंबर टोमॅटो साधारणतः 14 रुपये दर भेटलेला आहे. आणि 3 नंबर टोमॅटो 12 रुपये दर भेटलेला आहे. दोडक्याला 25 ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे, 25 ते 30 रुपये किलो. हिरवा वाण साधारणतः 15 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 15 रुपये ते 17 रुपये किलो हिरवा वाण. कारला साधारणतः 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे, 40 रुपये ते 45 रुपये किलो. शेवगा शेंग 30 रुपये ते 40 रुपये किलो दर चालू आहे, 30 रुपये ते 40 रुपये किलो. घेवडा शेंग साधारणतः 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे, 60 रुपये ते 70 रुपये किलो.
ढोबळी साधारणतः 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर ढोबळी 30 ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. लाल वांग साधारणतः 6 रुपये ते 9 रुपये दर भेटलेला आहे आज. 6 रुपये ते 9 रुपये किलो.
भेंडी गेलं गं.
कलिंगड 5 रुपये ते 6 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 5 रुपये ते 6 रुपये किलो.